रामकृष्ण माऊली कसे आहात तुम्ही सर्वजण तुम्ही छान असतात काल आपल्या माळेगावमध्ये श्री संत सोपन काका यांची पालखी आली आणि आज बारा मतीला ती निघाली दुपारी हे बघू शकता तुम्ही रथाची आता सध्या जुळवणी चालू आहे आता थोड्याच वेळामध्ये श्री संत सोपन काका यांच्या पाहतूक आपण या पालखीमध्ये ठेवणार आहे मित्रांनो भर पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये बघू शकता की हे जे बैलजोडे आहे त्यांना काहीच कळत नाही हे मुख्य प्राणी कसे पावसामध्ये भिजत आहे आणि आपल्या देवाची वाट बघत आहे थोड्याच वेळात आता श्री संत सोपान काका यांचे का पादो काता येणार आहेत आणि आपण ते पालखीमध्ये ठेवणार आहे खूप सुंदर असं वातावरण माळेगाव पंचकृषीमध्ये तयार झालं होतं बघा लोकांनी रेनकोट वगैरे घातलेले आहेत हातात पादोका घेऊन आपले पंढरपूरकडे पावलवाट काढत आहेत आता हेच पालखी श्री संत सोपन काका यांची पालखी बारामतीकडे जाणार आहे आणि आज संध्याकाळी तिथं मुक्काम असतो आणि उद्या पुन्हा ते मार्गस्थ डोरलेवाडी मार्फत थोडं पंढरपूरकडे रवाना होणार आहे तर या निमित्ताने भक्तिगत मी सादर करतो बोला वा विठ्ठल पहा वा विठ्ठल बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भावे जीव भावे बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल करावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भावे जीव भावे बोलावा विठ्ठल बोलावा विठ्ठल बोलावा विठ्ठल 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 விளால விட்ல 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 விடல விடல விடால விட்ல விடல விட விடல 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 விட்ல விடல விட்ல விடல விட விடல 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 விட விடல

விட்டல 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 விட்டால விட்டான விட்டால விட்டான விட்டால விட்டான విట్టాల విట్టణ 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 వి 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 విట్ట వి విట్టణ విట్టణ వి వి విట్టణ विट्ट विट्टल विट्ट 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 विटल विरम्पाकरं पातुकरम्

Come on. Um Shut माऊली आता श्री संत सोपन काका यांच्या पादुका आता रथामध्ये ठेवल्या आहेत आणि आता थोड्याच वेळात पालखी माळेगावमधून शारदागरला जाणार आहे आणि शारदा बारामतीला जाणार आहे हे बघू शकता माऊली कशी आता सर्वजण फोटो काढतात पाठीमाग सुंदर असा रथ ज्या रथामध्ये श्री संत सोपन काका स्वतः विराजमान आहात आणि आता माळेगाव पंचकृषीमध्ये मस्त भक्तिमय वातावरण झालेलं आहे सर्वस जिकडे तिकडं आणि राजा ही बघा वरण पाऊस पाडत आहे आपल्या देवाचं आता इथं माळेगावमधनं पालखी निघणार आहे तर राजा कसा शांत बसेल तोही नक्कीच दर्शन देणार ना तेही बघू शकता माऊली सर्व कशी भक्तिमय दंगामध्ये किती बघा ना तुम्ही बघू शकता किती उत्साह कसा आहे सर्वांच्या चेहऱ्यावरती किती हास्य आहे आणि हे मंडळी लोक बघा किती असं नामाच्या ह्यानबा तो कराम ह्यानबा तो कराम असं करत सर्वजणं असं भक्तिमय वातावरण झालेलं आहे तुम्ही पाहू शकता त्यांचं आणि किती एका सुरामध्ये एका तालामध्ये वादक म्हणा भजनी मंडळ म्हणा पकवादक म्हणा सर्व काही व्यवस्थित पद्धतीने चालू आहे बघू शकता तुम्ही त्यांना कुठला कुठलंच काही त्यांना काही घेणं देणं नाही कितीही पाऊस पडून द्या कितीही काय होऊन द्या पण आपण आपलं जयघोष करत राहायचं श्री संत सोपाल काका यांचं नाव घ्यायचं माऊली तुकाराम महाराज यांचं नाव घ्यायचं ज्ञानेश्वर महाराज यांचं नाव घ्यायचं चार भावंडांची पालखी पंढरपूरकडे रावण आता होणार आहे निवृद्धनाथ महाराज श्री संत ज्ञानेश्वर महाराज त्यानंतरनं श्री संत सो सोपनकाका महाराज त्यानंतरनं मुक्ताबाई आणि श्री संत तुकाराम महाराज या सर्व पालख्या एकत्र येतात आणि वाकरी असंच पंढरपूर एकत्र जातात आत्ता जी सोळा जुलैला आषाढी कार्तिकी एकादशी आहे खूप मोठा उत्साह तिथं भरतो जिकडे तिकडे विठ्ठल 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 हेच नाव चालू असतं आणि या सर्वजणं हे सर्वजण जे आत्तेचे खूप लांब लांबने जे भाविक आलेले आहेत पंचकृषींना विठलौकिक आलेले आहेत या विठ्ठलानं बघण्यासाठी त्या कावळ्या काळ्या सावळ्या सुंदर असं रूप असणाऱ्या विठ्ठल विठ्ठल माझा विठ्ठल माझा विठ्ठल माझा असे सर्वजण त्या विठ्ठलाला मिठी मारायला जाणार आहे सर्वजण आपल्या डोळ्यातील अश्रू घेऊन त्या विठ्ठलाला दर्शन घेण्यासाठी निघालेले आहे सर्वजण बघा पावल वाटकाळे हे पोलीस प्रशासनात बघू शकता त्यांच्या चेहऱ्यावरतीही किती आनंद आहे आणि माऊली पालखीमध्ये आल्यानंतर कुठलाही तुम्हाला विसर होत नाही तुमचं घरदार तुमची मुलं बाळे तुमचा संसार काही काही आठवत नाही एकच वक्त आठवतं आपला जो भगवंत आहे त्याचं रूप तुमच्या समोर दिसतं आणि तुम्ही जी तुमची वाटचाल आहे ते मार्गस्थ घेऊन पंढर पंढरपूरकडे रवाना होत असता पुन्हा एकदा मी भक्तिगीत तुमच्यासाठी सादर करतोय कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा हो वेदांनाही नाही कला वेदांना नाही ना कला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा ओ कानडा राजा पंढरीचा ओ हा नाम्याची खीर सोखो बाँची गुरे राखी हाना म्याची खीर साखी सोखो चोखो बाँची गुरे राखी तो पुरंदराचा हा परमात्मा पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाञ्जिंसा कानडा राजा पन्दरि सा कानडा राजा पन्दरि सा कानडा राजा पन्दरि सा रामकृष्णहरि विठल विठ्ठल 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 विठ्ठल

విట్టాల విట్ట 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 விட்ட விடான விட்டால விட்டா விட்டால விட்டா விட்டால விட்டா விட்டால விட்டான விட்ட விட்டா விட்டான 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 விட்டா விட்டான விட்டால விட்டான விட்டால விட்டான விட்டான விட்டால விட்டான விட்டால விட்டான விட்டால விட்டா விட்டான விட்டா விட்ட விட்டா விட்டான बाला

விட்டான விட்ட விட்டானா விட்டான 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 விட்டா விட்டான விட்டா விட்டான விட்டானா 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 விட்டான

Vitana, <Sings> Vitana, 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 Vitana. விட்டல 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 விட்டவனா விட்டான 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 விட்டவனா விட்டான விட்டா விட்டான விட்டவனா விட்டான விட்டவனா விட்டான விட்டவனா விட்டான விட்டா விட்டான விட்டா விட்டான விட்டானா விட்டான விட்டா விட்டான விட்டா விட்டான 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 விட்டா விட்டான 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 விட்டா விட்டான விட்டானா விட்டான விட்டாலா விட்டான விட்டானா விட்டான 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 விட்டானா விட்டான விட்டால விட்டான விட்டானா விட்டான விட்டா விட்டான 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 விட்டானா விட்டான விட்டானா விட்டான விட்டானா விட்டான விட்டா விட்டான விட்டானா விட்டான விட்டானா விட்டான விட்டானா விட்டான விட்டா விட்டான விட்டானா விட்டான விட்டானா விட்டான विठ्ठ विठ्ठल विठ्ठय Vitana, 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 विठ्ठलं विठ्ठ आलं विठ्ठल विठ्ठल आलं विठ्ठल विठ्ठ आलं विठ्ठल विठ्ठ आलं विठ्ठल विठ्ठ आलं विठ्ठल विठ्ठल गजमी पाऊगी दुमडुंगली पंढरी माऊली माऊली संघर्ष करणाऱ्या आपल्या वारकऱ्यांच्या डोळ्यात आनंदासुद्धा झाले तरनाथ परतरणाऱ्या शहरांनी जन्मवर मजा येते पंढरीच्या पांडुराकडे भाग जोडून गेलं आणि नाविका आनंद गोष्ट पंढरपूरमध्ये गेलो आणि आता त्या विचाराकडे एकच मागणं आहे ही पाऊस पडू नये आणि ती गुरु सुंदर रूप असेच राहू दे रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी बोला पुंडलिका बदला हाय ज्ञानदेव तुकाराम पंडरीनाथ महाराज जगत सोपन काका महाराज की जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी श्री स्वामी समर्थ है चालले लोकांचे पाणी पिण्यासाठी आवलीकडे जर दोन मिनिटा हा रामकृष्ण हरी मस्त मस्त हळू हळू तीस मिनटं बस का